सापाची होय.
कुठे आहे? ठीक आहे. हे कालचंच आहे का काका?
हा, कालचाच आहे.
कल आहे तुम्ही ना, तुम्ही त्या बाद त्याला फुल दांडा बिंडा मारून हे करून ठेवले.
आवाज नहीं सुन बगने देने का.
सुंदर आहे.
जब तक घुस गया अंदर ये.
काठी मारून त्याला असं केलं का?
नहीं नहीं, उसको बस ऐसे
आहे.
काठीची जॅकी दाखवली तेव्हा थांबायला.
दिखा रहे ना, ऐसा आराम से रुका है.
तर ह्यांना माहिती की पुढं काय हल्लंय की साप काय करतो मित्रांनो की थांबतो, म्हणून त्यांनी पण तसंच केलं होतं. नाग बघा तुम्ही कशा पद्धतीने थांबलं इथं. नाग बघा कसं थांबलेलं आहे.
पाहते किती जवळ गेले पण काय करायला नाही का?
तर मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टकल Cobra. तर सगळ्यात अगोदर काय करू, नाग असा फणा काढून बसलाय तर मी काय करतो, माझी बॅग सेट करतो आणि त्याला आपण लगेच पॅक करून टाकू. आणि व्यवस्थित असं लक्ष ठेवलंय. इथे पिशवी सेट केली तर इथून घेऊया आणि तिकडं सोडून टाकूया. तर फणा काढतो, थोडीशी माहिती देतो. तो श्वास घेतोय सोडतोय, तर तुम्हाला तिथे दिसून येईल गव्हासारखी दाणे त्याचे एकदम स्पॉट असे कसे तुम्हाला एकदम दिसून येतील. बघा तुम्ही कशा पद्धतीने दिसतात ते. हे गव्हासारखे स्पॉट बघा, तो श्वास घेतो सोडतोय कशा पद्धतीने तुम्हाला दिसून येतील मित्रांनो.
नाही ना, ते फडी आंबी
तर आता आपण ह्याला काय करूया, जवळ गेले की तो काय फणा मारायचा प्रयत्न करणारच आहे. घेऊया याला बाहेर काढून आपण.
जास्त आहे त्या सापाची होय.
किती सुंदर आहे फणा बघा, किती सुंदर आहे. निघलाय तो एकदम आरामशीर बघा. चला.
जो भी घुस गया अंदर, ये इतना बारीक हम्म। पंख खुला है तो कितना मोटा लग रहा है। मोठे मोठे एवढे साप चपळ नाही दिसले तरी.
मोठे परवडतात, हे लहान खूप चपळ असतात. ते
ते खालून गेलाय पिशीच्या.
खालून गेला
हो.
काल तुम्हाला गेला तो चकमा देऊन बाबा,
होय हो, किती का आपण घा प्रयत्न केले का?
पण नाही ना आला तो बाहेर. काल लयच प्रयत्न केला आपण चेंबर बिंबर उघडलं.
हो ना हो, रातभर झोपा नाही तो.
आ, तुम्ही तिथेच झोपले होते ना काल?
मग दीड वाजता.
हाच टायमिंग झालता.
हम्म, या आता उशीर झाला, पण काल दीडला.
रातभर झोपा नाही. काल पण निघला होता तो, काल काय भेटला नाही, त्याच्यामुळे तो बरोबर आज त्यांना दिसला.